Balance sheet समजून आपण कशा प्रकारे उत्तम शेअरची निवड करून ते कसे खरेदी करता येतील हे आज आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण मार्गदर्शन, संपूर्ण विश्लेषण. Balance Sheet म्हणजे काय आणि त्याचा वापर कसा आपण शेअर मार्केटमध्ये शेअर्स खरेदी करण्यासाठी करू शकतो. Balance Sheet शेअरची चांगली निवड करण्यासाठी मार्गदर्शक. Balance Sheet ही कंपनीच्या आर्थिक स्थितीचे प्रतिबिंब असते. शेअर्स खरेदी करताना बॅलन्स शीटचा वापर करून कंपनीच्या आर्थिक मजबूतीचा आढावा घेणे महत्त्वाचे आहे, म्हणजेच आर्थिक स्थितीचे प्रतिबिंब आहे. बॅलन्स शीटचे मुख्य घटक: संपत्ती म्हणजेच ॲसेट्स, कंपनीकडे असलेली एकूण मालमत्ता जी भविष्यात कमाई करण्यास मदत करू शकतात. सेकंड, दायित्व म्हणजेच लियाबिलिटीज, कंपनीने घेतलेली कर्जे आणि देयके. थर्ड, भागदारांची गुंतवणूक म्हणजे शेअरहोल्डर्स इक्विटी, कंपनीतील गुंतवणूक. संपत्ती म्हणजेच ॲसेट्सचे विश्लेषण करूया आपण. 1, स्थिर मालमत्ता, फिक्स्ड ॲसेट असतात ह्याच्यामध्ये, जसे की जमीन, इमारत, मशिनरी, प्लांट, वाहन. सेकंड, सध्याची मालमत्ता म्हणजे करंट ॲसेट्स म्हणतो आपण, जसे की रोख रक्कम, कॅश, बँक बॅलन्स, ग्राहकांकडून मिळणारे पैसे म्हणजेच रिसिवेबल्स, स्टॉक म्हणजेच इन्व्हेंटरी, भांडार. दायित्व म्हणजेच लियाबिलिटीचे विश्लेषण आपण करूया, प्रकार पाहूया. सध्याची कर्जे, करंट लियाबिलिटीज म्हणजे जसे की पुरवठदारांना द्यायचे पैसे, अल्पकालीन कर्जे, शॉर्ट टर्म कर्जे. सेकंड, दीर्घकालीन कर्जे, नॉन करंट लियाबिलिटीज म्हणतो आपण, जसे की दीर्घ मुदतीचे कर्जे, बॉन्ड, अन्य वित्तीय दायित्व. भागदारांचा गुंतवणूक, शेअर होल्डर्स इक्विटीचे आपण विश्लेषण करूया. फर्स्ट वन, भाग भांडवल, शेअर कॅपिटल, गुंतवणूकदारांकडून उभे केलेले भांडवल. सेकंड, संचित नफा, रिझर्व्स अँड सरप्लस म्हणतो आपण, कंपनीच्या व्यवसायातून साठवलेला नफा. बॅलन्स शीटचा उपयोग चांगला शेअर निवडण्यासाठी कसा करावा? मजबूत आर्थिक स्थिती म्हणजेच कंपनीची total assets is greater than total liabilities, म्हणजे जास्त ॲसेट असावी, कमी कर्जे असायला पाहिजे, कंपनीकडे पुरेसा कॅश असायला पाहिजे आणि करंट ॲसेट असली पाहिजेत. नफा आणि रिझर्व्ह म्हणजेच कंपनीकडे रिझर्व्ह अँड सरप्लस जास्त असतील तर ती नफा कमवणारी आहे. ROE, return on equity ही 15पेक्षा जास्त असेल तर गुंतवणुकीसाठी चांगली आहे. थर्ड वन, कंपनीची देणी म्हणजेच कंपनीचे कर्ज, डेट कमीत कमी असले पाहिजे. करंट रेशो म्हणजेच करंट ॲसेट भागिले करंट लायबिलिटी 1.5पेक्षा जास्त असेल तर कंपनीला कर्ज फेडण्यास अडचण येणार नाही. बॅलन्स शीटचा वापर करून कंपनीची तुलना बघा, घटक बघा, total asset, company A, company B.
500 कोटी, 300 कोटी, टोटल लायबिलिटी 100 कोटी, 200 कोटी. म्हणजे समजू शकतं तुम्हाला टोटल लायबिलिटी कमी आहे कंपनी एची, पण कंपनी दोनची बीची टोटल लायबिलिटी जास्त आहे. डेट टू इक्विटी रेशो 0.3 म्हणजेच कमी आहे, 1.2 म्हणजे जास्त आहे. रिझर्व सरप्लस कंपनी एकडे जास्त आहे 200 कोटी आणि कंपनी बीकडे फार कमी आहे म्हणजे 50 कोटी. अशा पद्धतीने आपण निष्कर्ष काढून <coughs> चांगले शेअर्स आपण निवडू शकतो, कंपनी निवडू शकतो. निष्कर्ष काय आहे? Balance Sheet ही कंपनीच्या आर्थिक स्थितीचे एक महत्त्वाचे दर्पण आहे. शेअर्स खरेदी करताना ॲसेट्स, लॅबिलिटी आणि शेअरहोल्डर्स इक्विटी यांचे नीट विश्लेषण करा. कमी खर्च, जास्त रिझर्व अँड सरप्लस आणि मजबूत ROE असलेल्या कंपन्या गुंतवणुकीसाठी चांगल्या असतात. धन्यवाद.